राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी मागितली दोन लाखांची खंडणी पवनचक्की प्रकल्पाच्या सिक्युरिटी गार्डला मारहाण कार्यालयाची तोडफोड पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल ऊर्जा प्रकल्पावर खंडणीसाठी आणि राजकीय प्रभाव दाखवून दबावतंत्र वापरण्याची मालिका थांबण्याचे नाव घेण्यास तयार नाही बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सौरऊर्जा प्रकल्पात अलीकडेच घडलेले सिक्युरिटी गार्डला करण्यात आलेली मारहाण आणि खंडणी प्रकरण त्यातून सरपंच संतोष देशमुख यांची झालेली हत्या हे प्रकरण ताजे असतानाच पारनेर तालुक्यातील दरोडी येथे अशीच एक घटना घडली आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा जिल्हा उपाध्यक्ष विकास राघू पवार हा या गुन्ह्यातील मुख्य आरोपी असून त्याच्यासोबत सात ते आठ जणांच्या टोक्याने थेट पवनचक्की प्रकल्पाच्या कार्यालयात घुसून दहशत माजवली दरोड्यातील सेन पवनचक्की प्रकल्पातील सिक्युरिटी गार्ड राजेंद्र घुले यास लाथाबुक्क्यांनी केलेली अमानुष मारहाण आणि कार्यालयात घुसून केलेली तोडफोड आणि दरमहा दोन लाखांच्या खंडणीची उघड मागणी केली अठरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास सिक्युरिटी गार्ड राजेंद्र घुले राहणार कारेगाव तालुका पारनेर येथील रहिवासी दरोडी शिवारातील कंपनीच्या कार्यालयात कर्तव्यावर असताना मुख्य आरोपी विकास पवार हा अचानक कार्यालयात शिरला भुले यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पवार याने गचंडी पकडून खुर्चीवर खाली ओढत लाथाबुकट्याने बेदम मारहाण केली त्याच्या हातातील कोयता थेट गळ्याजवळ रोखून धमकावले की तू इथे कसे काम करतोस तुला सांगूनही तू तु कंपनी बंद का ठेवली नाहीस असा जाब पवार यांनी विचारला पवार हा मारहाण करत असताना त्याच्या पाठोपाठ सात ते आठ जणांची टोळकी दांडके दगड्यासह कार्यालयात धडकली त्यांनी अक्षरशः दुडघूस घालत कार्यालयाच्या खिडक्या फोडल्या संगणक आणि ऑपरेटिंग सिस्टीमची तोडफोड करून नुकसान केले सिक्युरिटी गार्ड घुले यांचा मोबाईल घेऊन तो फोडून टाकला मारहाणीच्या दरम्यान विकास पवारने फिर्यादीला धमकावले की तुझ्या मालकाला सांग पवनचक्की लावायची असेल तर दर महिन्याला दोन लाख रुपये मला द्यावे लागतील पवार धमकीवरच थांबले नाही तर त्याने घुले यांच्या खिशातील बावीस हजार रुपयांची रोकड जबरदस्तीने काढून घेतली कार्यालयात धुडगुस चालल्याचे तसेच सिक्युरिटी गार्ड घुले यास करून धमकवण्यात येत निदर्शनास येताच साईड इंचार्ज किरण पवार हे घटनास्थळी धावून आले आणि आरोपीच्या तावडीतून घुले यांची मुक्तता केली यापूर्वी ही दंबाजी दरम्यान या संदर्भात ठेकेदार चंद्रबान ढुबे यांनी सांगितले की आरोपी पवार यांनी दिनांक पाच नोव्हेंबर रोजीही कार्यालयात येऊन सिक्युरिटी गार्डला दमबाजी केली होती सर्व कायदेशीर कामकाज सुरू असल्याचे गार्डने पवार यास समजावले होते पवार व त्याच्या टोळक्याने केलेल्या तोडफोडीमुळे कंपनीचे दररोज दहा ते बारा लाख रुपयांचे नुकसान होत आहे आपण हे काम सन दोन हजार पासून म्हणजेच गेल्या दहा वर्षापासून करत आहोत महाराष्ट्र पोलीस महासंचालकांनी आपला सिक्युरिटी गार्ड पुरविण्यासंदर्भातील परवानाही दिलेला आहे गेल्या दहा वर्षात आपल्या कामाविषयी कोणीही संशय व्यक्त केला नाही अन्यथा कोणी खंडनीही मागितले नाही कंपनीही आपल्या कामावर समाधानी असल्याचे ठुबे म्हणाले